उद्या मैदान होतंय चिंचाळेचं ओपनचं मैदान होतंय बरं का. त्या मैदानात एक सगळ्यांचा लाडका बैल बकासुरचा पायरा अजूनही विस्कळीत पडलाय. सगळीकडे चर्चा चालू आहे. कंदूरचा राजा आणि बकासूर ही जोडी पाळणार होती, सबंध महाराष्ट्राला एक माहीतच होतं. परंतु असं समजते की कंदूरचा राजा आणि संतोष तोडकर यांचा साई पाळणार आहे. आता बातमी खरी की खोटी हे माहीत नाहीये, परंतु आता बघू. आता सगळ्यांची आपली जेवढी यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे कमेंट्स ज्यांनी केलेत एक त्यांच्या आधारावर आपण एक व्हिडिओ बनवतोय, कारण की त्यांचं आपल्यापेक्षा अनुभव त्यांना जास्त आहे आणि नक्कीच त्यांचं ऐकलंच पाहिजे आपण. नक्कीच त्यांनी सांगितलं आपल्याला की कंदूरचा राजा आणि साई ही जोडी पळताना दिसेल उद्याच्या मैदानात. चिक्या कोणासोबत पळतोय बघूया. असे आणि असंख्य प्रश्न मनामध्ये आहेत. उद्या मैदान होते म्हटल्यानंतर बकासुरचा पैरा कोण असेल? आता सगळ्यांना एक अंदाज सांगतोय मी, मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या, एक अंदाज सांगतोय बकासुरचा उद्या पैरा मुरुमकरांचा सुंदर. 3 पैरा आहेत आपल्याकडे, 4 पैरे आहेत, 4 मधला एक 100% होईल. मुरुमकरांचा सुंदर चर्चा चालू आहे बरं का, कारण की कोरेगावच्या हिंद केसरीच्या मैदानात बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर ही जोडी सबंध महाराष्ट्राने बघितली काय पळते ही. आणि नक्कीच एक नशीब बॅडलक होता आपलं फायनलला कोरेगावला गाडी पब्लिकनं लागली होती, परंतु असू द्या गुलाल महत्वाचा होता. आणि नक्कीच मुरुमकरांचा सुंदर खूप छान पळतो, त्या बैलाचा स्पीड आहे, चर्चा रंगली आहे सगळीकडे की मुरुमकरांचा सुंदर आणि बकासूर पळणार आहेत. बघूया आता कसं आहे. आपल्याला कमेंट्समध्ये ज्यांनी उत्तर दिले त्यांच्या आधारावरती, त्यांच्या बेसवरती हा व्हिडिओ बनवतोय. नाही तर तुम्ही म्हणणार हा मनाचं काहीतरी टाकतोय, आणि तसं काही नाहीये, कारण की काही लोकांचा अनुभव महत्त्वाचा असतो. परंतु बघूया, कारण की मुरुमकरांचा सुंदर सुद्धा आता अलीकडे फॉर्ममध्ये आलाय, चांगला पळतोय, चांगल्या टॉपच्या पैऱ्यात पळतोय. उद्याच्या मैदानात मुरुमकरांचा सुंदर पळतोय की बकासूर पळतोय बघूया उद्याच्या मैदानामध्ये. 2 नंबरचा पैरा कोण असेल? 2 नंबरचा पैरा जो आहे दैवत गोवेकर यांचा बैजा चर्चा चालू आहे सध्या, कारण की बैजा सगळ्यात जास्त स्पीडनं पळतोय. सगळी लोक म्हणतायत लखन पळणार आहे बकासूर सोबत, परंतु लखन जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून सुद्धा आहे, कारण की त्याच्या जे सांभाळ करणारे जे आहेत त्यांचे एक मागच्या एक 4-5 दिवसा किंवा 10 दिवसापूर्वी व्हिडिओ पडलेली की लखन जो आहे तो एक महिनाभर तरी अजून काही इकडे येत नाही, पाऊस जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. नक्कीच लखन आणि बैजा ही जोडी चांगली पळते, परंतु लखन उद्या पळणार नाहीये. बैजा चालू आहे चर्चा, दैवत गोवेकर यांचा बैजा. नक्कीच मामांचं नियोजन उद्या टॉपचंच नियोजन आहे, सगळ्यांना माहित आहे. बकासूरचा जो पायरा असतो तो गुपित असतो, कुणालाच काय या कानाचं त्या कानाला सुद्धा काय कळत नाही बकासूरचं पैर. हा आपण सांगितलेलं आधीच, सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर तिथं पळणार अंगापुरात पळलीच जोडी. आणि नक्कीच उद्याच्या मैदानात आपले एक 4 पैरे, कारण की बकासूरचा पैरा जो आहे तो कंदूरचा राजासोबत होणार होता, परंतु कमेंट्समध्ये आपल्या उत्तर अशी यायला लागली, त्यांनी सांगितलं नाही कंदूरचा राजा आणि साईच ही जोडी पळणार आहे. मग आता बकासूरचा पायरा काही बी करून टाका, पण त्यांना मी सांगितलं कमेंट्समध्ये टाका कोणी कोणी काय काय, मग त्यांच्या आधारावरती हे पैरे चालू आहेत. नक्कीच बघूया दैवत गोळेकर यांचा टॉपचा हुकुमी अक्का, बघूया उद्या काय पळतोय की काय, कारण की खूप दिवस झाले हा बैजा मैदानामध्ये दिसत नाहीये. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये दिसतोय की काय बकासूर सोबत. आणि जर बकासूर सोबत जर पळाला हा बैजा, गाडीला 100% सांगतो गुलालामध्ये असेल ही गाडी, कारण की ही गाडी हरवणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. बैजाला खूप स्पीड आहे आणि बकासूरला कुणीही द्या, तुम्ही कुणीही द्या, चालू धावणीतला बैल जरी दिला कुठल्या तरी तो गुलाल हा घेतो बकासूर, असा हा सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आहे. आणि नक्कीच उद्या आम्ही तुम्हाला सांगितलं 2 पैरे आता मुरुमकरांचा सुंदर बैजा, तिसरा पैरा चालू आहे चिक्यासोबत, कारोंडेकरांचा चिक्या हा जो बैल आहे सतत मोठ्या मैदानात बकासूर सोबत पळतोय आणि बकासूरन ही जोडी जिथं जिथं पळाली तिथं तिथं गुलालच मिळवलंय. आणि नक्कीच आता जर उद्या जर आता सगळ्यांचा चर्चा चालू आहे चिक्या आणि चिमण्या किंवा चिक्या किंवा घोटचा सर्जा ही दोन पळणार आहेत. आता बघूया सगळ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न चालू आहेत की नक्की बकासूरचा पायरा कोण असेल. नक्कीच सगळेच जे काय म्हणतात त्याला, सगळे जे पैऱ्यांची आखणी करतात, एक त्यांचे जे आहेत सगळ्यांचे पैरे जे आहेत ते फिसकटलेले आहेत. आणि नक्कीच कारण की बकासूरचा पैरा एवढं सहजासहजी कोणाला सापडत नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूरचा पैरा जो गुपित असतो. नक्कीच आता उद्याच समजेल बकासूर हा कोणासोबत पळतोय, कारण की अटील ड्रायव्हर तामखाडा सुद्धा या गाडीवरती बसलेत. नक्कीच संकेत मिळतील कारोंडेकरांचा चिक्या बकासूर उद्या गुलाल घेतील का. आणि जर ही गाडी जर पळाली तर 100% गुलाल किंवा एक नंबर हा फिक्स असतोच, कारण की या गाडीला खूप स्पीड आहे, टॉपचं स्पीड आहे. गाडी आतनं लागू दे, बाहेरनं लागू दे, कुठनं बी गाडी लागू दे, चांगली गाडी पळवतात. आणि नक्कीच जर बकासूर आणि चिक्या जर जोडी पळाली अटील ड्रायव्हर तामखाडा हेच त्या गाडीवर असतील. आणि नक्कीच त्यांचा जो चपणा हात आहे तो खूप भारी चालतो <laughs> बैलांच्या वरती. आणि नक्कीच उद्याच्या महिन्यात जर चिक्या आणि बकासूर हे जर नियोजन होत असेल तर अतिउत्तम आहे, कारण की सबंध महाराष्ट्राला बकासूरला गुलालामध्ये बघायचं आहे. नक्कीच बघूया उद्या बकासूर काय कमाल करतोय उद्याच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. जर बकासूर आणि चिक्या जर पळत असेल तर नक्कीच काही लोकांना काही कमेंट्स वाईट करत असतात त्या करू द्या, बाकी काय नाही. आपण आपल्या ज्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत एक त्यांचंच ऐकतो, त्यांनी सांगितलं आपल्याला की हा पैरा होऊ शकतो चिक्या किंवा बकासूर. आणि शेवट आणि चौथा पैरा कोण असेल बकासूर सोबत, सगळीकडे एक चर्चा सगळीकडे रंगली आहे. बकासूर हा तिथलाच लोकलचा बैल असेल. आता त्या बैलाचं नाव माहीत नाहीये, परंतु तो पळणारा बैल असेल. आता कोण असेल हे माहीत नाहीये, परंतु तिथलाच जवळचा त्या गावचाच कुठला तरी बैल असेल. आता बघूया, कारण की अर्जुनचा पैरा घरणिकीच्या राजासोबत झालाय, कंदूरचा राजा साईसोबत पळणार आहे. नक्कीच आता बघूया आजूबाजूचा कोण असेल, जो 2 नंबरचा बैल असेल त्या बैलासोबत पळतोय की काय उद्या बकासुर. कारण की तुम्हाला माहिती आहे बकासुरचं रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. 2 नंबरचा बैल घेऊन 3 नंबरचा बैल घेऊन 1 नंबर करतो, गुलाल घेतो, असा हा आपला सगळ्यांचा लाडका बकासुर. आणि नक्कीच उद्या बकासुरचं हे एक तुम्हाला अंदाजे 4 पैरे सांगितले. नक्कीच जर कुणाला जर खरं आणखीन जर सांगायचं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून आता काही लोकांचे प्रश्न येऊ लागलेत की लाईव्ह लॉट्स अजून कसे काय चालू झाले नाहीत, की 5 वाजता चालू होणार होते, परंतु काय झाले गाड्यांची नोंद जी आहे थोडीशी कमी आहे, त्याच्यामुळे थोडेसे काय होतंय सगळ्या टॉपच्या गाड्या त्या मैदानात आहेत, त्याच्यामुळे बारके जे आहेत गाडा मालक ते थोडेसे म्हणणार की मोठ्यांच्या खेळामध्ये आपण कशाला जावं. परंतु काही काळजी करू नका, या बैलगाडा क्षेत्र आहे इथं काही घडू शकतो. तुमचा बैल मोठ्या गाडीला सुद्धा हरवू शकतो आणि हरवणार सुद्धा. नक्कीच बैलामध्ये धमक आहे, धमक पाहिजे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. चांगल्या गाड्या नोंदवा, प्रतिसाद चांगला द्या. मैदान अतिउत्तम होतंय. ताईंचं पहिलंच हे मैदान आहे आणि ताईंचं खूप खूप आभार, कारण की त्यांनी बघितलं सबंध महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना आवेदन केलं की तुम्ही या मैदानामध्ये कुणावरती अन्याय वगैरे काहीच करणार नाही. नक्कीच नाही होणार, सगळ्यांना माहितीच आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम जे लागू झालेत त्याच्यामुळे कोणावरती अन्यायसुद्धा होणार नाही. नक्कीच लाईव्ह लॉट P3 लाईव्हला बहुतेक 7 किंवा 8 किंवा 9 वाजता चालू होतील. नक्कीच व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.